मी होते मळ्यात चंद्र होता तळ्यात, मी होते मळ्यात चंद्र होता तळ्यात, रावांच्या नावाने मंगळसूत्र घालते गळ्यात. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. चांदीच्या ताटात फणसाचे गरे, चांदीच्या ताटात फणसाचे गरे, राव दिसतात बरे पण पिक्चरला नेतील तेव्हा खरे. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रावांचं नाव घेते साता जन्मासाठी. मधाची गोडी आणि फुलांचा सुगंध, मधाची गोडी आणि फुलांचा सुगंध, रावांमुळे कळला मला जीवनाचा आनंद. गोड गोड पुरणपोळीवर घ्यावे भरपूर सारे तूप, गोड गोड पुरणपोळीवर घ्यावे भरपूर सारे तूप, रावांवर माझे प्रेम आहे खूप. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ, कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ, रावांचे नाव घेते हळदीकुंकवाची वेळ. सणासाठी केली पुरणाची पोळी, सणासाठी केली पुरणाची पोळी, रावांचं नाव घेते हळदीकुंकवाच्या वेळी. अग्नीच्या साक्षीने चालले मी सप्तपदी, अग्नीच्या साक्षीने चालले मी सप्तपदी, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, रावांचे नाव घेण्यासाठी उखाणा काही सुचेना. मोगऱ्याचे फूल दिसायला ताजे, मोगऱ्याचे फूल दिसायला ताजे, राव आहेत माझ्या मनाचे राजे. कान भरण्यात बायका आहेत हौशी, कान भरण्यात बायका आहेत हौशी, रावांचे नाव घेते हळदीकुंकवाच्या दिवशी. हिरवा चुडा हिरवी साडी, रंग हिरवा सौभाग्याचा, हिरवा चुडा हिरवी साडी, रंग हिरवा सौभाग्याचा, रावांचं नाव घेते राखून मान सर्वांचा. नाव घ्या नाव घ्या आग्रह कशासाठी, नाव घ्या नाव घ्या आग्रह कशासाठी, रावांचं नाव होते ओठांवरती पण थांबले उखाण्यासाठी. चंदनाच्या झाडावरती कृष्ण वाजवतो बासरी, चंदनाच्या झाडावरती कृष्ण वाजवतो बासरी, रावांचे नाव घेते सुखी आहे मी सासरी.
चांदीच्या ताटामध्ये बदामाचा हलवा, चांदीच्या ताटामध्ये बदामाचा हलवा, रावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा. मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. गळ्यात मंगळसूत्र हातात हिरवा चुडा, गळ्यात मंगळसूत्र हातात हिरवा चुडा, रावांचं नाव घेते वाट माझी सोडा. कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, रावांसारखे पती मिळाले नशीब माझे थोर. तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी, तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. आज ठेवला आहे पैठणीचा खेळ, आज ठेवला आहे पैठणीचा खेळ, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाची वेळ. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. हळदी कुंकवाला नेसली गुलाबी साडी छान, हळदी कुंकवाला नेसली गुलाबी साडी छान, रावांचं नाव घेते ठेवून तुमचा मान. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, राव हीच माझी पहिली चॉईस. समुद्राच्या पाण्यात उजळतात मोती, समुद्राच्या पाण्यात उजळतात मोती, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. सप्तपदीचे सात फेरे सात जन्मासाठी, सप्तपदीचे सात फेरे सात जन्मांसाठी, रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. देवापुढे लावली समईची जोडी, देवापुढे लावली समईची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. लग्नाचे बंधन सात जन्माच्या गाठी, लग्नाचे बंधन सात जन्मांच्या गाठी, रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. समुद्रामध्ये मोती दिव्यामध्ये ज्योती, समुद्रामध्ये मोती दिव्यामध्ये ज्योती, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. चांदीच्या वाटीमध्ये साखरेचे खडे, चांदीच्या वाटीमध्ये साखरेचे खडे, रावांचे नाव घेते देवापुढे. खाण तशी माती, खाण तशी माती, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती.
स्वर्गात जुळतात साता जन्माच्या गाठी, स्वर्गात जुळतात साता जन्माच्या गाठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. मोगऱ्याच्या वेलीवर शोभून दिसते फूल, मोगऱ्याच्या वेलीवर शोभून दिसते फूल, रावांचा स्वभाव आहे फारच कूल. नात्यात असावे प्रेम, प्रेमात असावी गोडी, नात्यात असावे प्रेम, प्रेमात असावी गोडी, रावांची आणि माझी अखंड राहू दे जोडी. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, रावांचे नाव घेते हाच माझा खरा दागिना. सोन्याच्या साखळीमध्ये ओवले काळे मणी, सोन्याच्या साखळीमध्ये ओवले काळे मणी, राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी. हळद लावते कुंकू लावते वाण घेते पदरात, हळद लावते कुंकू लावते वाण घेते पदरात, रावांचं नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात. छत्रपती शिवाजीराजांनी राज्य जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, छत्रपती शिवाजीराजांनी राज्य जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, रावांचे नाव घेऊन करते हळदी कुंकवाला सुरुवात. अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, रावांचे नाव घेण्यास शब्द काही जुळेना. आई वडील आहेत प्रेमळ, सासू सासरे आहेत हौशी, आई वडील आहेत प्रेमळ, सासू सासरे आहेत हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. एका आठवड्यात दिवस असतात सात, एका आठवड्यात दिवस असतात सात, रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी. शंकराच्या पिंडीला नागदेवाचा वेढा, शंकराच्या पिंडीला नागदेवाचा वेढा, रावांचा व माझा शोभून दिसतो जोडा. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. लिहायचं होतं खूप पण पेनात नव्हती शाई, लिहायचं होतं खूप पण पेनात नव्हती शाई, रावांचं नाव घेते स्वराची आई.
तार गेले पत्र गेले नंतर मोबाईल आले. तार गेले पत्र गेले नंतर मोबाईल आले. रावांसोबत लग्न करून मी सौभाग्यवती झाले. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.